करण्यासाठी आता एक शेवटचा टप्पा राहिला, एक महिना राहिलेला आहे. कशा पद्धतीने महामंडळ प्रयत्न?
नाही, आता काय आहे की पहिलं प्रकाशकांचं सांगते की प्रकाशकांची नाराजी आहे. प्रकाशकांची दृष्टीने त्यांच्या बाजूने ती पुस्तक विक्री कमी होणार हे उघड आहे आणि ते महामंडळालाही मान्य होतं. पण कधीतरी ही धाडसी हे पाऊल उचलायला पाहिजे होतं, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला एक. पण आम्ही प्रकाशकांच्यासाठी जवळजवळ 5 दिवसासाठी फक्त 1100 भाडं ठेवलेलं आहे आणि स्पेशल ट्रेन्स पण आहेत. हां.
एक बोगी पण दिली आहे.
हां, म्हणजे त्यांची सगळी सोय व्यवस्थित होईल तर त्यांनी त्यांची जर महत्त्वाची पुस्तकं जर ते घेऊन आले तिथे, तर मला असं वाटतं की चांगलं होईल. हे सर्वसमावेशक व्हावं असं आमच्या दृष्टीने आम्हाला वाटतं आहे. आता काहींच्या दृष्टीने ते गैरसोयीचं आहे, ते काही वक्त्यांनाही गैरसोयीचं असेल किंवा तर सगळ्यांनीच थोडं थोडं आता सोसायचं आहे असं धरून चालायचं आपण, असं मला वाटतं. आणि सगळ्यांनी मिळून हे याला यश या संमेलनाला येईल असं बघायचं आहे. प्रकाशकांना परत एकदा विनंती आहे की त्यांनी आमच्याबरोबर यावं. 87 संमेलनं आम्ही एकत्र काम केलेलं आहे, तर त्याच्यामुळे ह्या संमेलनात थोडीशी गैरसोय जर झाली त्यांची, तर त्यांनी असा म्हणजे वेगळं काही वळण याला लावून देऊ नये अशी मी अगदी मनापासून विनंती करते.
ती 31 जानेवारीपर्यंत.
31 जानेवारीपर्यंत याची नावनोंदणीची शेवटची तारीख होती. पण काय झालं की आता तुम्हाला माहिती आहे की आवृत्त्या काही ठिकाणी जातात, काही ठिकाणी जात नाहीत. तर त्याच्यामुळे मला गेल्या 8 दिवसामध्ये जे इंटिरियर भाग आहेत त्याच्यातून मला फोन आले की आम्हाला पण यायचं आहे, पण आता तुमची जर 31 तारीख शेवटची असेल तर आम्हाला कसं जमणार? तर त्यामुळे काही लोकांनी चेक्स पाठवलेले, त्यांचं पण आलं की आम्ही चेक्स पाठवले त्या 31पर्यंत पोचतील की नाही. मग आम्ही असा विचार केला की जर लोकांना आणखीन यायचं असेल तर आपण त्यांना तेवढी मुदत वाढवून द्यावी, कारण प्रतिसाद खूप छान आहे. म्हणजे पुण्याहून जवळजवळ 500च्या वर आता नोंदणी होईल. आज किती आकडा गेला आहे मला माहिती नाही, पण इतकी नोंदणी आहे. नाशिकहून पण चांगला प्रतिसाद आहे, ठिकठिकाणून प्रतिसाद वाढतो आहे. तर त्यामुळे जितक्या लोकांना सामावून घेता येईल तेवढं चांगलं आहे. आणि 2 रेल्वे सोडतो आहे आपण त्याच्यासाठी, एक वांद्र्याहून सुटेल आणि अमरतांडाला जाईल, ती अकोला नागपूर अशी करत जाईल. आणि दुसरी जी आहे ती नाही, वांद्र्याहून सुटणारी मनमाडकडून जाईल आणि एक नाशिक रोडहून सुटणारी नागपूरकडून जाईल. पण अमरतांडाला गेल्यानंतर तिथून बसेसची सोय आहे घुमानपर्यंत जाईपर्यंत.
तशी सोय
तशी पण सोय महामंडळाने केली. महामंडळाने म्हणजे देसडलांनी केली, आयोजकांनी, नाहरनी आणि देसडलांनी केलेली आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की छान व्हावं हे सगळं. आता असं आम्ही ऐकतो आहे की गाडीतल्या गाडीतसुद्धा एक संमेलन रंगणार आहे. <laughs> तर ही गोष्ट पहिल्यांदाच होईल की सगळ्यांनी मिळून प्रवास करायचा, सगळ्यांनी मिळून तो एन्जॉय करायचा. गाडीतली जेवणं पण आपण देतो आहोत.
तर त्यामुळे तसंही लोकांना त्याचा लाभ घेता येईल. आणि 1,500 प्रतिनिधी शुल्क आणि 1,500 गाडीसाठी, म्हणजे प्रवासासाठी असं म्हणूया, गाडीसाठी म्हणण्यापेक्षा. तर मला असं वाटतं की देसडलांनी आणि नहारांनी दोघांनीही जास्तीत जास्त सोयी सुखसोयीचं कसं होईल हे संमेलन, म्हणजे लांब आहे म्हणून सामान्य माणूस त्याच्यापासून त्या सुखापासून वंचित राहू नये अशी सगळी सोय त्यांनी बघितलेली आहे. आता आपण त्यांना चांगला प्रतिसाद द्यायचा.
घुमानला साहित्य संमेलन घ्यायचं जेव्हा ठरवलं तेव्हा आम्ही स्पष्ट सांगितलं होतं की तिथे एकही मराठी माणूस नाही आहे, कुटुंब नाही, मराठी कुटुंब नाही, मराठी संस्कृतीचा तिथे काही विकास झाला नाही. नामदेव गेले एक गोष्ट मान्य आहे, परंतु पुढे तसं काही राहिलं नाही. तुम्हाला बृहन महाराष्ट्रातच संमेलन घ्यायचं होतं तर तुम्ही बडोदा, इंदूर, हैदराबाद, बेळगाव, अगदी तंजावरसुद्धा आम्हाला चाललं असतं. अशा ठिकाणी घेतलं असतं की जिथे कदाचित संख्येने कमी असतील परंतु मराठी माणसं असतील तर त्यांच्यासाठी आम्हाला नक्कीच आवडलं असतं. हा उत्सव मराठी लोक भाषेचा आहे, मराठी साहित्याचा आहे आणि मराठी माणसासाठी आहे. तर हे मराठी माणसापासूनच्या दूर जगात तुम्ही घेऊन गेल्यानंतर तिथे आम्ही इतके पुस्तकाचे ढीग किंवा ओझे आमच्या प्रकाशक बंधूंनी न्यायचे कसे, आणि तिथं जर प्रदर्शन लावलं तर ते पुस्तक प्रदर्शन न ठरता ते पुस्तकांचं म्युझियम ठरेल. म्हणजे ते आपण जशा पुराण वस्तू किंवा काय असं दाखवायला ठेवतो तशा त्या वस्तू ठरतील. आम्ही यापूर्वीच्या संमेलनात जात होतो, तिथे पुस्तकांची किती विक्री होत होती हे महत्त्वाचं नसून तिथे हजारो लाखो मराठी वाचक, रसिक, पुढची पिढी जी मराठीसाठी योगदान देणारे अशी लहान मुलं प्रदर्शनात उत्साहाने फिरायची, पुस्तकं पाहायची, चाळायची आणि त्यांच्यावर एक ग्रंथसंस्कार व्हायचा. त्या सगळ्या अडचणीसहित आम्ही जायला तयार असायचो. म्हणून आम्ही नाराजी व्यक्त केली की हे सगळं काही घडणार नाही तिथे. त्यानंतर त्यांनी म्हणजे संजय नहार आणि देसडला यांनी एका कार्यालयात आम्हा प्रकाशकांना बोलावलं होतं, एक मीटिंग घेतली. तिथे रामदास फुटाणे आले होते. फुटाणे स्वतः कवी आहेत, साहित्यिक आहेत, आमचे व्यक्तिगत जीवनातले मित्र आणि मार्गदर्शक आहेत. आणि तेव्हा त्यांनी आम्हाला सल्ला दिला की तुम्ही सबुरीनं घ्या आणि थोडंसं थांबा, मला काय करता येते पाहूया आपण. पण त्यानंतर संयोजन समिती आणि महामंडळ, साहित्य परिषदेचे महामंडळ आहे सध्या, यांच्याकडून आम्हाला कुठलंही निमंत्रण किंवा चर्चेला बोलवून आलं नाही. आम्ही एक पत्र दिलं होतं त्याला, ते त्यांनी कचऱ्याच्या पेटीत टाकलं असावं, कारण त्याचं काही आम्हाला उत्तर आलेलं नाही. अशा स्थितीत आता आम्ही काय करू शकतो? आम्ही जी लवचिकता स्वीकारायला हवी होती ती स्वीकारली होती. आम्ही फुटाणे यांच्या शब्दाला मान देऊन आम्ही ती स्वीकारली होती, परंतु त्यांच्याकडे थोडासा आत्मा अहंकार दिसतोय, त्यामुळे हा पेच सुटणं थोडंसं अवघड आहे.
काही दिवसांवर संमेलन आहे, प्रकाशक या संमेलनाला जाणार?
हो.
शक्यता नाहीच. आम्ही जवळजवळ लोकांना सांगितले आणि तुम्ही अट्टहासाने त्यांनी पुस्तकं नेली मीडियाला दाखवायला, काही प्रकाशकांना आम्हीच दाखवून नेलं, तर ते पुस्तकाचं प्रदर्शन ठरणार नाही, ते पुस्तकाचं म्युझियम असेल. आणि या अशा प्रकारची एक गॅप तयार व्हावी हे सुद्धा दुर्दैवी आहे. मला हे सांगताना यातना होत आहे.